धड आहे पण मुंडके नाही, काम अर्धवट, पाणी टंचाई कायम.
नमस्कार, मी सुनील गफाट, भारतीय जनता पार्टी माजी जिल्हाध्यक्ष. सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. येणारी दिवाळी आपला सर्वांना आनंददायी, सुखमय, आरोग्यमय जावो. आपल्या जीवनामध्ये ही दिवाळी एक उत्साहवर्धक राहो ही प्रार्थना. पुन्हा एकदा आपणास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
वर्धा जिल्ह्यातील आंजीजवळ पिंपळगाव भोसले व आमगाव पुनर्वसनात सुमारे तीनशे पन्नास ते चारशे लोक राहत असून दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये या वस्तीला पाणी पुरवठ्यांसह ग्रामपंचायत मार्फत शहाण्णव लाखांचा प्रकल्प मंजूर झाला होता. टाकी, पाईपलाईन आणि विहीर खोलीकरणाचं काम सुरू झालं, मात्र अद्याप पूर्ण झालेलं नाही. दोन मे रोजी आमदार आपल्या गावी या उपक्रमाअंतर्गत आमदार राजेश बकाणे यांनी भेट दिली होती. नागरिकांनी समस्यावर लक्ष वेधल्यावर त्यांनी अभियंत्यांना त्वरित काम पूर्ण करण्याचे आदेश दिले. त्यानंतर जनतेच्या पाण्याची समस्या सुटेल अशी आशा होती, मात्र काम तर दूरच, पण बऱ्याच महिन्यानंतरही अर्धवट धडासह असणाऱ्या टाकीत कोणताच बदल नसल्यानं अधिकाऱ्यांचा कंत्राटदारावर जोर पुरत नाही का, की प्रशासन व कंत्राटदारांचे काही साटेलोटे आहे, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कंत्राटदार व प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक दिवाळीतही तटपुंजी टाकीने पाणी मिळवत आहे. त्यामुळे अर्धवट असणाऱ्या टाकीची धड आहे पण मुंडके नाही अशी स्थिती असून या रखडलेल्या प्रकल्पावर गंभीरपणे कारवाई होईल का, जनतेच्या पाण्याचा प्रश्न सुटेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. प्रवीण कोठेसा बंडूमुळे, जनसंग्राम न्यूज, आंजी मोठी.